Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि मी आज तुमच्यासाठी परत एकदा हा टॉपिक घेऊन आलेली आहे, स्किन केअर. आणि स्किन केअरमध्ये एक महत्त्वाचं आहे ते आहे म्हणजे टोनर. सो योग्य टोनर, चांगल्या त्वचेसाठी टोनर वापरणेही आहे आवश्यक. आणि आपण जाणून घेऊ <clears throat> काही बेस्ट माहिती टोनर अबाउट. ठीक आहे. सो आपण याच्यामध्ये टेबल ऑफ कंटेंट्स बघणार आहोत. टोनर म्हणजे काय? What is toner? तुमच्या त्वचेला टोनरची गरज काय असते? टोनरचे फायदे. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार घरीच तयार करा टोनर. आपण होममेडसुद्धा बघणार आहोत टोनर कसं यूज बनवायचं ते. तुमच्या त्वचेसाठी बेस्ट टोनर आणि टोनरचा उपयोग कसा करावा आणि तुम्हाला पडलेले काही प्रश्न. सो सुंदर त्वचा हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. चेहरा चांगला राहावा म्हणून आपण बरेच काही करतो. क्लिनिंग, मॉइश्चरायझिंग, फेशियल, स्क्रब हे काहींचे डेली रुटीन असेलच. पण तुम्ही तुमच्या या सगळ्यांमध्ये टोनरचा वापर केला आहे? जर तुम्ही अजूनपर्यंत टोनरचा वापर केला नसेल तर तो आत्ताच सुरू करा, कारण टोनर वापरण्याचे भरपूर फायदे आहेत. तुम्हाला हवी असलेली नितळ त्वचा तुम्हाला त्याच्या वापरामुळे हमखास मिळू शकते. म्हणूनच आज आपण टोनरविषयी सगळे काही माहिती घेऊन क करणार आहोत आणि चला करूया सुरुवात. सो सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे what is toner? Toner म्हणजे काय? टोनर या शब्दाचा शब्दार्थ अर्थ टोन करणे असा आहे. पाण्याप्रमाणे दिसणारे हे टोनर तुमच्या त्वचेमध्ये तजेला आणण्याचे काम करत असते. ज्याप्रमाणे तुमच्या शरीरासाठी पाणी आवश्यक असते, त्याप्रमाणे तुमच्या त्वचेसाठी हे मिनरल सॉरी हे मिरॅकल वॉटर आवश्यक असते. टोनरला विशेष असा काही रंग नसतो, ते तुम्हाला पाण्यासारखेच दिसेल. फक्त तुम्हाला तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घातल्या जातात. तुम्ही तुमचे त्वचेचा प्रकार ओळखून त्याचा वापर केला तर तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल आणि त्याचा वापर केला तर. आणि ॲक्च्युअल जर तुम्हाला टोनर वापरायचं नसेल तर तुम्ही तुमच्या त्वचेसाठी फेस सिरमचा उपयोगही करू शकता. त्यासाठी तुम्हाला फेस टोनर आणि फेस सिनर सिरममधील फरक घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. आता आहे why you need a toner. तुम्हाला तुमच्या त्वचेला टोनरची काय ग का गरज आहे? सुंदर नितळ त्वचा ही सगळ्यांनाच मिळते असे नाही. काहींची त्वचा चांगली असते पण त्यांना त्यांच्या त्वचेची काळजी कशी घ्यावी हे ते कळत नाही. तुम्हाला त्वचेसाठी फार काही करण्यासाठी वेळ नसेल तर तुमच्यासाठी टोनर हे अमृताप्रमाणे आहे, कारण तुमच्या दररोजच्या वापरामध्ये टोनर आणल्यास तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. त्वचेसंदर्भातील तुमच्या तक्रारीसुद्धा कमी होतात. ज्याप्रमाणे तुमच्या त्वचेसाठी क्लिन्झिंग महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे टोनरही महत्त्वाचे असते. टोनरचे हेच फायदे आपण आता जाणून घेऊया. Benefits of toner. Toner sorry toner त्वचेसाठी चांगले आहे हे आता आपल्याला कळेलच, पण त्याचे तु त्वचेला तुमच्या त्या सॉरी त्याचे तुमच्या त्वचेला होणारे नेमके फायदे माहीत हवे. टोनरचे दहा फायदे तुमची त्वचा करील परफेक्ट. एक आहे पोर्स करतात लहान. ॲक्च्युली काय ना, जे पण काय आपल्या पोर्स असतात ते लहान का श्रिंक पोर्स. त्वचेची योग्य काळजी घेतली नाही तर त्वचेवरील ओपन पोर्स येतात. ओपन पोर्स हे कधी जात नाही. ओपन पोर्स म्हणजे तुमच्या त्वचेची छिद्र मोठी होणं. त्वचेवर होणारा हा त्रास त्रासदायक असतो, कारण त्यामुळे त्वचेच्या अन्य समस्या निर्माण होतात. त्यामुळे ओपन पोर्स नियंत्रणात ठेवणे आवश्यक असते. त्वचेवर टोनर लावल्यामुळे ओपन पोर्सचा आकार लहान होण्यास मदत मिळते. तुमच्या त्वचेच्या छिद्रांमध्ये अडकलेली घाण बाहेर निघून तुमची त्वचा चांगली दिसू लागते. <clears throat> Next आहे त्वचेचा पी एच बॅलन्स सुधारण्यास मदत करते. Balance your skin P H level. त्वचा काळवडणे आणि त्वचेचा रंग यामध्ये फरक आहे. त्वचेचा रंग कोणताही असला तरी तजेला असणे आवश्यक आहे. कामाचे स्वरूप, सतत उन्हात असणे किंवा ताणतणाव याचा परिणाम तुमच्या त्वचेवर होतो. तुमच्या त्वचेचा पी एच बॅलन्स बिघडतो. तुमच्या त्वचेचा रंगही तुम्हाला बदललेला दिसत असेल तर तुम्हाला टोनर वापरण्याची गरज आहे. तुम्ही रोज टोनर लावले तर तुम्हाला तुमच्या त्वचेत झालेला सुधारणा सुधार दिसू येईल दिसून येईल आणि तुमची त्वचा अधिक चांगली दिसू लागेल. थर्ड आहे त्वचेचे करते संरक्षण. Protect your skin. तुमच्या त्वचेचे संरक्षण करण्याचे कामही टोनर असते. तुमच्या त्वचेवर टोनर लावल्यानंतर त्याचा एक थर तुमच्या त्वचेवर तयार होतो. त्यामुळे तुमच्या त्वचेचे संरक्षण होण्यास मदत होते. काहींचा चेहरा अगदीच कोरडा असतो किंवा काहींचा चेहरा फारच तेलकट असतो. अशा वेळी तुम तुमच्या चेहऱ्याला योग्य प्रमाणात तजेला देण्याचे काम आणि तुमच्या त्वचेचे संरक्षण करण्याचे काम टोनर करतो. नेक्स्ट आहे मॉइश्चराईज. टोनरमधील घटक त्व त्वचा मॉइश्चराईज करण्याचे काम देखील करत असतात आणि प्रत्येक त्वचेसाठी मिळणारे टोनर हे वेगळे असते. तुम्ही टोनरची योग्य निवड केली <clears throat> sorry sorry तुम्ही योग्य टोनरची निवड केली तर तुमची त्वचा त्यामुळे मऊ राहते. तुमची त्वचा जर अतिरिक्त कोरडी असेल तर त्याला तजेला आणण्याचं काम हे टोनर करतं. पिंपल्स करते कमी. Helps in reducing pimples. Pimples सगळ्यांनाच येतात. ते आल्यानंतर चेहऱ्यावरून घालवण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो. जर तुम्हाला होणाऱ्या पिंपल्सचा त्रास कमी करायचा असेल तर मग तुम्ही टोनर अगदी हमखास वापरायला पाहिजे, कारण जर तुम्ही टोनरचा वापर केला तर तुमचे पोर्स कायम स्वच्छ राहतील आणि तुमचे पिंपल्स कमी होतील. नेक्स्ट आहे त्वचा करते hydrate. Keep your skin hydrated. काहींची त्वचा इतकी शुष्क असते की ती रुक्ष दिसते. तुम्हालाही तुमची त्वचा फारच कोरडी वाटत असेल तर तुम्ही टोनरचा वापर करायला हवा, कारण तुम्ही टोनरचा वापर केला तर तुमच्या त्वचेतून गायब झालेला तजेला तुम्हाला मिळेल. तुम्ही सातत्याने या वापर करणे आवश्यक आहे आणि या कोरड्या त्वचेसाठी तुम्ही टोनर अगदी हमखास वापरायला हवा. <clears throat> Seventh benefit आहे स्किन टाईटनिंग. वय परत्वे सॉरी गाईज, सेवन्थ बेनिफिट आहे स्किन टाईटनिंग. वय परत्वे तुमच्या त्वचेवर सुरकुत्या येणं, त्वचा सैल पडू लागते, शरीरावर आपोआप पोर्स मोठे होऊ लागतात. अशा वेळी तुम्हाला टोनरची गरज असते, कारण टोनर स्किन टाईटनिंग करण्यास मदत करते. टोनरच्या वापरामुळे तुमची सैल त्वचा पूर्ववत होण्यास मदत मिळते. तुम त्यामुळे टोनरचा हा आणखी एक फायदा तुमच्या त्वचेसाठी आणि सौंदर्यासाठी महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे चेहऱ्यावरील तेल कमी करते. Reduce oil from your face. तुमची त्वचा तेलकट असेल किंवा त्वचेवरील त्वचेवर त्वचेवरील तेल किती घातक असते तुम्हाला माहीत असेलच. तुमची त्वचा सतत तेलकट दिसत असेल तर मग तुमच्यासाठी टोनर फार महत्त्वाचा आहे, कारण टोनर तुमच्या चेहऱ्यावर अतिरिक्त तेल कमी करून तुमची त्वचा चांगली करते. नेक्स्ट आहे त्वचा डिटॉक्स करते की डिटॉक्सिफिकेशन. तुमच्या शरीरात डिटॉक्स म्हणजे वाईट पदार्थ बाहेर काढणे किती महत्त्वाचे असते हे तुम्हाला माहीत आहे. त्वचेसंदर्भातही तसेच काही असते. तुमच्या त्वचेतून वाईट गोष्टी बाहेर निघणे गरजेचे असते. टोनरच्या वापरामुळे तुमच्या त्वचेत अडकलेले धुळीचे कण, माती निघण्यास मदत होते. क्लिन्झरनही न काढू शकणारे धुळीचे कण आणि माती काढण्यास मदत होते. नेक्स्ट आहे की त्वचा करते मुलायम. ओके, सो त्वचेसंदर्भातील तक्रारी कमी झाल्यामुळे आणि तुमच्या त्वचेला योग्य तजेला मिळाल्यामुळे तुमची त्वचा मुलायम जाणवू लागते. टोनरचा योग्य वापर केल्यामुळे तुम्हाला अपेक्षित त्वचा मिळते. आपण जाणून घेऊया की तुमच्या त्वचेसाठी best toner, best face toner in India in Marathi. जर तुम्ही चांगले टोनर घेण्याच्या विचारात असेल तर मी तुम्हाला काही दहा बेस्ट टोनरचे सजेशन देते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकता. फर्स्ट आहे Body Shop Tea Tree Clearing Toner. The Body Shop Tea Tree Clearing Toner. जर तुमच्या त्वचेवर पिंपल्स असतील तर तुम्ही हे टोनर वापरू शकता. टी ट्री ऑइल असल्यामुळे त्वल तेलकट त्वचा असणाऱ्यांनी हे वापरणे देखील हरकत नाही. एक आहे Kaya Clinic Daily Pore Minimizing Toner. Open पोर्सचा त्रास असेल तर तुम्ही काया स्किन क्लि क्लिनिकचे टोनर वाप नक्कीच वापरू शकता. तुमचे पोर्स लहान होण्यास मदत मिळेल. नेक्स्ट आहे Plum Green Tea Alcohol Free Toner toner. तुमची त्वचा तेलकट असेल तर तुमच्या त्वचेतील अतिरिक्त तेल शोषून घेण्याचे काम हे टोनर करू शकते. तुम्ही याचा रोज वापर करू शकता. एक आहे Dermafique yes Dermafique toner, all important skin toner aquamarine. कोणत्याही त्वचेच्या प प्रकारासाठी हे टोनर चांगले आहे. हे टोनर लावल्यानंतर तुम्हाला चेहऱ्याची चेहरा धुण्याची गरज नसते. तुम्ही याचा बिनधास्त वापर करू शकता. नेक्स्ट आहे Pixi toner milky tonic tonic tonic. जर तुम्ही तुमची त्वचा कोरडी असेल तर हे टोनर वापरता वापरता येईल आणि याशिवाय तुम्ही पिंपल्स असणाराही असणाऱ्यांनाही हा टोनर वापरता येईल. एक आहे facial mist pure rose wat water. गुलाबाचा अर्क असल्यामुळे हे टोनर अगदी कोणालाही वापरता येईल. याची किंमत जास्त असली तरी त्याचे अनेक फायदे आहे. एक आहे जॅस्मिन टोनिंग मिस्ट. जर तुमचा त्वचा ॲक्ने प्रॉन असेल तर प्रोडक्ट तुमच्यासाठी बेस्ट आहे, शिवाय खिशाला परवडण्यासारखं आहे. एक आहे vitamin C toner and vitamin C for pigmentation, dark spots spot removal. तुमची त्वचा कोरडी असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचे टोनर वापरू शकता. हे टोनर विटॅमिन सीचे असल्यामुळे कोणत्याही त्वचेला चाल चालू शकते. एक आहे लोटस हर्बल बॅलेन्सिंग टोनर. कोणत्याही त्वचेसाठी चालू शकेल असेल हे टोनर आहे. बजेट फ्रेंडली असल्यामुळे तुम्हाला वापरताना फार त्रासही होणार नाही. नेक्स्ट आहे हायड्रा व्हाईट टोनर. तुमच्या कोलॅजन बूस्ट करायचं काम हे टोनर करतं. किमतीच्या तुलनेत त्याचे अनेक फायदे आहे. टोनरचा उपयोग कसा करावा? चेहरा स्वच्छ पुसून घ्या. कापसाच्या बोळ्यावर टोनर घेऊन तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा. जर तुम्ही स्प्रे बॉटलचा उपयोग करत असाल तर तुम्ही थेट तुमच्या चेहऱ्यावर ते स्प्रे करा. सकाळी उठल्यानंतर चेहरा स्वच्छ केल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा. रात्री झोपताना सगळे झाल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा. ठीक आहे, ओके. तर hope so this is all about toner. बाकी तुमचे काही प्रश्न असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. होप सो तुम्हाला हा व्हिडिओद्वारे खूप इम्पॉर्टंट माहिती मिळाली असेल स्किन केअर रुटीन बाबतीत. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ खूप उपयोगाचा देखील वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.